खरवली बिरवाडी यांना जोडणारा काळ नदीवरील पूल धोकादायक स्थितीत. पुलाला तडे आणि स्टील बाहेर आल्याने प्रशासनाचा खबरदारी म्हणून जुना पूल बंद करण्याचा निर्णय. वादग्रस्त नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू. बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण महाड तालुक्यामध्ये महापूर आला होता. या महापुराचा फटका महाड शहरासह ग्रामीण भागाला देखील मोठ्या प्रमाणात बसला होता. या महापुरामध्ये खरवली बिरवाडी काळ दोन नदीच्या दोन्ही बाजूच्या पुलाचे कठडे वाहून गेले होते. त्यामुळे बाजूलाच नवीन पूल बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली असून नवीन पूल देखील पूर्ण बांधण्यात आला. मात्र भूसंपादनधारकांना याचा मोबदला न मिळाल्यामुळे काही काळ पूल वाहतुकीसाठी बंद होता. महाड तालुक्यातील खरवली बिरवाडी या रस्त्याला जोडणारा काळ नदीवरील जुना पूल धोकादायक स्थितीत असल्यामुळे आज संपूर्ण पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पर्यायी वाहतुकीसाठी नव्याने तयार करण्यात आलेला पूल हा तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आला आहे. मात्र वादग्रस्त या पुलाच्या भूसंपादनाचा विषय समोर आल्यामुळे या पुलावरील वाहतूक मागील काळापासून बंद होते. मात्र आजच्या उद्भवलेल्या परिस्थितीनुसार नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाने भूसंपादनधारक मालकांना त्याचा मोबदला लवकरात लवकर मिळवून द्यावा व नवीन पूल रहदारीसाठी कायमस्वरूपी सुरू करावा, अशी मागणी विद्यमान सरपंच चैतन्य महामुनकर यांनी केली आहे.
मी येता जाता ह्या पुलावरती सारखा नजर ठेवून असायचो. मी काल जरा आल्यावरती माझ्या असं निदर्शनास आलं की ह्या दुसऱ्या टप्प्यावरती हा पूल थोडासा खचल्यासारखा मला वाटला. त्यामुळं मी पोलीस निरीक्षक आपले जे माने साहेब आहेत त्यांना ताबडतोब कळवलं की बाबा साहेब, असं असं मला पूल खचल्यासारखा वाटतोय, तुम्ही येऊन स्वतः पाहणी करा. आणि आपले जे डी वाय एस पी साहेब आहेत, काळे साहेब, त्यांच्याशी पण संपर्क साधला. हा पूल ह्याच दिवशी बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी दोन्ही साईडनी वाहून गेला होता आणि लोकांना येण्या जाण्याचा मार्ग पूर्णतः बंद झाला होता. त्यामुळं तात्पुरती डागडुजी करून हा पूल त्यांनी चालू ठेवला होता, पण लोकांना सावित्री पुलावरनं लांबचा प्रवास करायला लागत होता. त्यावेळेला प्रशासनाने हा पूल तर बांधला, पण आत्तापर्यंत तो पुलाचं पूर्ण काम झालेलं नाही आहे आणि दोन्ही साईडला जागा अधिग्रहण केलेली नाही आहे. त्यामुळे पूल आत्ताच्या कंडिशनला तो चालू स्थितीत नाही आहे. तर शासनाने ह्या पुलावरती ताबडतोब ॲक्शन घेऊन तो पूल ताबडतोब चालू करून त्या जागा जमिनीवाल्यांना पैसे देऊन ती जागा अधिग्रहण करून तो पूल ताबडतोब चालू करावा, नाहीतर इथं एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार शासन राहील, याची खबरदारी घ्यावी.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला.